जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून माणगाव जिल्हा परिषद गटातून भाजपच्या उमेदवार राधिका किशोर ठाकरे यांच्या प्रचाराचा उद्या शुभारंभ होणार आहे. भाजपचे कर्जत विधानसभा प्रमुख किरण ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांच्या प्रचाराचा नारळ फोडला जाणार आहे. दरम्यान कर्जत तालुक्यातील जिल्हा परिषद निवडणुकीच्या होणाऱ्या या लढतीकडे सर्वांच्याच लक्ष लागले आहे. एकीकडे कर्जत तालुक्यातील सर्व जागांवर शिवसेना भाजप युतीचे उमेदवार रिंगणात उतरले असताना माणगाव जिल्हा परिषद गटात मात्र चित्र वेगळे पाहायला मिळत आहे. येथे भाजपकडून किरण ठाकरे यांनी आपल्या वहिनी राधिका किशोर ठाकरे यांना अधिकृत उमेदवारी दिल्याने या लढतीकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष वेधले गेले आहे. उद्या प्रचाराचा शुभारंभ झाल्यानंतर राधिका ठाकरे यांचा जोरदार प्रचार सुरू होणार आहे. या जागेवर शिवसेनेकडून देखील आपला उमेदवार रिंगणात उतरवण्यात आल्याने येथे तिरंगी लढत होणार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान यावेळी बोलताना किरण ठाकरे यांनी सांगितले की केंद्रात आणि राज्यात भाजपचे सरकार असून जिल्हा परिषदेमध्येही भाजपच्या उमेदवार निवडून दिल्यास विकासाला अधिक गती मिळेल. हाच विश्वास घेऊन आम्ही या निवडणुकीत उतरलो आहोत. उद्यापासून आमचा प्रचार अधिकृतपणे सुरू होणार असून आम्ही प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचून भाजपला विजयी करण्याचे आवाहन करणार आहोत, असं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
आपण पाहिले असाल की कर्जत मतदारसंघामध्ये आपण केलेली ही विकास कामं आणि केंद्रातलं असलेलं मोदीजींचं सरकार आणि राज्यातलं असलेलं देवेंद्रजींचं सरकार आणि हे डबल इंजिनचं सरकार या देशामध्ये राज्यामध्ये काम करतंय. येणाऱ्या काळामध्ये आपण जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये जर भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना चांगल्या मताने निवडून दिलं तर ह्या विकासाला अधिक गती मिळेल आणि ह्या कर्जत मतदारसंघाचा विकास होईल. त्याच अनुषंगाने आपण उद्या प्रचाराचा नारळ फोडून सर्व भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हे प्रचारासाठी सज्ज होणार आहेत. आम्ही सर्वसामान्य कष्टकरी आणि गरीब कुटुंबांच्या लोकांना भेटून आणि सर्वच मतदारांना भेटून ह्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला विजय मिळवून द्या याकरता आम्ही त्यांना विनंती करणार आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्हाला विश्वास आहे की येणाऱ्या सात तारखेला भारतीय जनता पार्टीचे सगळेच उमेदवार विजयी होऊन या कर्जतमध्ये भारतीय जनता पार्टी विकासाच्या दृष्टीने पुढे जाईल आणि कर्जत मतदारसंघाचा विकास करेल हा एक आपल्याला शब्द देतो.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.